नुकतीच आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि यामध्ये आपल्या शिरूरमध्ये देखील शिरूर नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांची रणधुमाळी ही सुरू आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक सात ब मधील उमेदवार ज्या की श- शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार म्हणून उभे आहेत, त्या सुप्रियाताई साकोरे मॅडम आज आपल्या सोबत आहेत. मॅडम, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि काय सांगाल, आपली एकंदरीत सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी कशी राहिली?
अ, राजकीय पार्श्वभूमीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्हाला कुठलाही राजकीय वारसा लाभलेला नाही. सामाजिक अ, बाबतीत झालं तर नक्कीच समाजात मी अ, खूप अगोदरपासून म्हणजेच माझं कॉलेज जीवन सुरू झाल्यापासून मी सामाजिक क्षेत्रात काम करते आणि शिरूर शहराला ते अगदी परिचित आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये ॲडव्होकेट सुप्रिया साकोरेंचं काय कामकाज आहे.
काय सांगाल, आता ही जी काही निवडणूक आहे या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय आपण कधी घेतलात आणि का घेतला?
हं. अ, निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय अगदी अलीकडच्या अ, पाच ते सहा दिवसामध्ये झाला. कारण एकंदर राजकीय धुळफेक पाहिली आणि एकंदरीत एकंदरीत राजकारणात चाललेली चिखलफेक पाहिल्यावर असं लक्षात आलं की आपल्यासारख्या सुशिक्षित उमेदवारांनी जर या सगळ्यामध्ये सहभाग नाही घेतला तर कदाचित आपल्या जनतेचे आशीर्वाद आहेत ते चुकीच्या माणसांना लाभतील आणि ते चुकीच्या माणसांना लाभल्यामुळे जो काही शिरूर शहराचा विकास होणार आहे किंवा जो काही माझ्या प्रभागाचा विकास होणार आहे त्याच्यावर निश्चित प्रमाणे परिणाम होईल.
हं.
यामुळे मी हा या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला.
अच्छा, आता आपला प्रभाग जो आहे तो सात नंबरचा ब- प्रभाग आहे, तर यामध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या समस्यांना नागरिकांना सामोरे जावं लागतंय?
हो. अ, निश्चित आपण प्रभाग पाहिला, आपण घर पाहिलं तरी प्रत्येक घरामध्ये समस्या असतात. प्रथमतः आम्ही शिंदे साहेबांच्या विचारधारेने या ठिकाणी निवडणुकीत उतरलेले आहे आणि आपण पाहिलं असेल शिंदे शिंदे साहेबांच्या माध्यमातून लाडकी बहीण सारखी योजना कार्यरत झालेली आहे. माझ्या प्रभागामध्ये तेवीसशे मतदान आहे, त्याच्यापैकी पन्नास टक्के मतदान हे महिलांचं आहे आणि निश्चितच माझा पहिला फोकस हा महिलांच्या आरोग्यावर असेल. कारण आज आपण पाहतो घरात काम करणाऱ्या ज्या हाऊसवाईफ स्त्रिया असू द्यात किंवा बाहेर कामकाजाला जाणाऱ्या स्त्रिया असू द्यात, मी एक स्त्री आहे, आरोग्याच्या ज्या काही समस्या आहे त्या समस्या स्त्रिया सांगत नाहीत आणि त्या समस्यांवर आरोग्याच्या विषयी मी जास्तीत जास्त कामकाज करणार आहे. त्यानंतर राहतो शिक्षणाचा प्रश्न. बरेचसे लोक आपले मुलं इंग्लिश मीडियमला टाकतात, तर या ठिकाणी ज्या काही नगरपालिकेच्या शाळा आहेत त्याच्या माध्यमातून अजून डिजिटलायझेशन कसं करता येईल आणि लोकांना शिक्षणापर्यंत म्हणजे शेवटच्या मुलाला चांगल्या चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं देता येईल यावर माझा जास्तीत जास्त पद्धतीने भर राहील. आणि माझ्या प्रभागात ज्या काही रस्त्याच्या समस्या असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी मत मागायला येत नाही आपल्यापर्यंत, मला फक्त तुमचे आशीर्वाद पाहिजेत. मग त्या आशीर्वादारूपी तुम्ही जे काही माझ्या पदरात दान टाकाल ते मला मान्य असेल. त्या व्यतिरिक्त प्रभागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या मी सोडवण्याचा इथून पुढील काळात प्रयत्न करेन.
आणि ज्यावेळेस आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय तर कोणकोणत्या कोणकोणती जनतेची कामं करण्याची संधी आजपर्यंत आपल्याला मिळाली, काय सांगाल?
निश्चितच मी माझं ब्रीदवाक्यच आहे की चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मी समाजासाठी वाहून घेतलेला आहे. त्याचंच अगदीच अलीकडचंच उदाहरण घ्यायचं तर माझं नऊ नोव्हेंबरला लग्न झालेलं असताना देखील मी ह्या निवडणुकीसाठी सामोरे जाते. का तर सामाजिक वारसा, मला कुठलाही राजकीय वारसा नाही. सामाजिक वारसातून पेटून उठून मी या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाते. आणि मी हे सांगू इच्छिते की प्रभागात माझ्याकडनं जेवढी होतील नगरपालिकेच्या माध्यमातून तेवढी विकास कामं होतील. आजचा उद्याचा निकाल जो काही येईल तो मला माहित नाही, परंतु प्रत्येकाच्या सुखदुःखात, भले सुखात मी एखाद्या कार्यक्रमात तुमच्या दिसणार नाही, परंतु मी आज वचन देते तुम्हाला, जो काही वचननामा असतो मी बाकी पक्षांसारखा किंवा बाकी लोकांसारखा वचननामा आपल्या समोर देणार नाही, परंतु मी एवढं सांगेल की आपल्या दुःखात तुम्ही न सांगता तिथं सगळ्यात पहिल्यांदा ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे हजर असते. एवढा वचननामा माझा शेवटपर्यंत ह्या इलेक्शनचा असेल.
आणि आता पहा, आपण ॲडव्होकेट आहात, आपणही कामकाजामध्ये व्यस्त असता.
हम्म.
एक स्त्री जी असते तिला घरातील सर्व संसार सांभाळून, आपलं करिअर सांभाळून समाजासाठी ज्यावेळेस वेळ द्यायचा असतो त्यावेळेस कुठंतरी काहीतरी बंधन येतात, तर अशा यावरती काय भाष्य कराल?
हम्म. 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 हो. अ, नक्कीच मी त्या सगळ्या गोष्टी सांभाळून, कारण एक स्त्री बघितली आपण नवदुर्गेचं रूप असतं, ती जशी ज्या पद्धतीने संसार सांभाळू शकते, घर सांभाळू शकते, स्वतःचं कामकाज सांभाळू शकते, त्याच पद्धतीने राजकारणात देखील सगळं सांभाळू शकते.
हम्म.
आपण इंदिरा गांधी साहेबांचं उदाहरण पाहिलेलं आहे, त्यांनी सगळं पाहून हे सगळं सांभाळलेले. माझे आदर्शच ते आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेब आहेत, ज्या लाडके बहिणीसारख्या बहिणींना पाठबळ देतात, शिंदे साहेबांचं पाठबळ मला आहे, त्याच्यामुळे मी हे सगळं सांभाळून या वाटचालीमध्ये निश्चितच माझा प्रवास यशस्वी असेल याची मला ठाम ठोस खात्री आहे.
क्या बात आहे. आत्ताच तुम्ही एका नेत्याचं नाव घेतलं, तर तुमच्या आयुष्यामधील एक असं कोणतं आदर्श राजकीय व्यक्तिमत्व आहे की ज्याच्याकडून तुम्ही आदर्श घेतलात?
निश्चितच मी इंदिरा गांधी मॅडम आहे असतील आपल्या माजी पंतप्रधान, त्यांचा मी आदर्श घेतलेला आहे. कारण त्यांचा आपण त्यांची कारकीर्द जर पाहिली, ज्यावेळी आक्रमकपणे निर्णय घेण्याची वेळ यायची त्यावेळी ते आक्रमकपणे निर्णय घ्यायचे आणि ज्यावेळी देशावर एखादं संकट यायचं त्यावेळी ते आईसारख्या ते संकटातून देशाला बाहेर काढायच्या. त्यामुळे निश्चितच माझा आदर्श व्यक्तिमत्व राजकारणातलं इंदिरा गांधी आहे. आजचं विचारसरण तर निश्चित आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दैवत मानतो.
क्या बात आहे. तर आता शेवटी मतदार जे आहेत ते ठरवणार आहेत की आपण कुणाला निवडून द्यायचं, कुणाला घरी बसवायचं. त्या मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
हम्म. निश्चितच मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की मी एक सुशिक्षित महिला असून सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहे. मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. मला तुम्ही मतदान मी मागणार नाही तुम्हाला, मी फक्त तुमचे आशीर्वाद मागते. तुम्ही आशीर्वाद द्यायचे की नाही हा शेवटी तुमचा प्रश्न आहे, पण मी तुमच्याकडे आशीर्वाद मागायला निश्चित आजपासून येणार आहे. तर प्रभाग क्रमांक सात ब मधून आपले आशीर्वाद माझ्यावर कायम जन्मोजन्मी असू द्या, फक्त नाही की आजच्या मतदानापुरते असू.
धन्यवाद. तर आज सुप्रियाताईंनी आपल्याला जी मुलाखत दिली, नक्कीच मतदार जे आहेत त्याचा विचार करतील. आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओना शेअर करा आणि पुढील अशाच मुलाखती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन विषयासह, नवीन मुलाखतीसह. तोपर्यंत धन्यवाद.